हाय हॅलो नमस्कार, मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आपले काय 2-3 दिवस ब्लॉग आले नाहीत, मी गावाला आलते त्याच्यामुळं रेंजचा पण प्रॉब्लेम आहे. तर ही बघा, मी गावाला जायच्या अगोदरची तयारी होती, त्यांच्यासाठी मी म्हटलं थोडं काहीतरी बनवून ठेवावं, कारण मी गावाला गेल्यानंतर मग त्यांना जेवण बनवण्यासाठी काय नव्हतं ना, त्याच्यामुळं मग म्हटलं चला बनवूया. हे बघा श्रेया कशी चकली बनवती श्रेया, आणि मला मदत करू लागत होती. काय काय मी बनवलं, चकली बनवली, मी पुढे सांगेन दाखवेन तुम्हाला. मग त्या श्रेयाची फ्रॉक कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. तिने घातली समृद्धीची, तिला आता व्यवस्थित येते या, समृद्धीला जरा अपुरी पडते त्यासाठी. श्रेया आमची लय मध्ये मध्ये करू लागते, तिला लय करू वाटतं काय काय. हे बघा समृद्धी, श्रीषा झोपली आपली झोक्यामध्ये. आणि बघा मी तळती आता चकली, तेलामध्ये टाकली चकली तळण्यासाठी. आणि गावाला आल्यामुळं काय आपले ब्लॉग आले नाहीत, हे आधीचा शूट केलेला ब्लॉग आहे. तर चला म्हणलं आज टाईम भेटला तर आज टाकावा ब्लॉग, त्यासाठी मग आधी शूट केलेला होता. आणि बघा लास्टला थोडं पीठ शिल्लक राहिलं होतं, त्याचं तसं केलं मी आपलं हे करण्यापेक्षा म्हणलं हे आपली चकली बनवून तयार आहे. आणि इकडं मळले कापण्याचं पीठ मळले, चांगलं सॉफ्ट असं, लय बी घट्ट नाही लय बी असं पातळ असं नाही, मध्यम असं मळलं. आणि त्यात गुळवणी आणि म्हणजे गुळाचं पाणी करून त्यात गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ टाकलं आणि ते मळलं छानपैकी. त्याच्या करायच्या हे कापण्या. आणि बघा चकली आपली तळून झाली आणि त्या शंकरपाळ्याचं पीठ मी मळून ठेवलं आहे. आता चकल्या बाजूनंतर काढून घेते आणि मग तुम्हाला आपल्या करंजा लाटल्यानंतरच मी तुम्हाला कापण्या लाटल्यानंतरच तुम्हाला दाखवते. शब्दांची जमलिंग होती. आता व्हॉइसवर द्यायला 4-5 दिवस झाले, त्याच्यामुळे आठवत नाही आता मी काय बोलते ती मला समजत नाही, म्हणजे असं काय बनवलं आहे ती. तरी बघा आपल्या करंजा कापण्या आपल्या बनवून तयार आहेत. छानपैकी तेलामध्ये छानपैकी तळून घ्यायच्या. आता रेड कलर येस तोपर्यंत लय पण नाहीत करपवायच्या, मापातच तळून घ्यायचे छानपैकी. ही काय साधी सोपीच रेसिपी आहे, एवढं काय नाही. आणि रेसिपी काय दाखवली नाही ह्याची मी, ज्यावेळेस मी बनवेल अजून एकदा त्यावेळेस रेसिपी मी दाखवेलच. सगळ्या आपल्या कापण्या तळून घेते आणि मग मी तुम्हाला परत ना शंकरपाळ्या लाटल्यानंतर दाखवते. करंज्या बी केल्यात मी, पण करंजाचं मी व्हिडिओ शूट केला मला जमलं नाही, कारण लय लेट पण झालं होतं, बाकीचं पण काम आवरायचं होतं. हे बघा शंकरपाळ्या आपल्या किती छानपैकी दिसत वाईट मस्त अशा. श्रेया आमची लय मध्ये मध्ये करू लागते, तिला प्रत्येक कामात मध्ये मध्ये करायचं असतं. बघा कापण्या, चकली आणि इथं शंकरपाळ्या आहेत आपल्या, हे तळून ठेवल्यात ह्याच्यात.
आणि आपल्या बनवल्या त्या आणि करंज्या केल्या त्या, पण मी ती मला दाखवाय नाही जमलं. आणि परत सकाळी लवकर गावाला जायची पण तयारी करायची होती, त्याच्यामुळं पण ते दाखवाय जमलं नाही. म्हणजे मी आता सध्या गावाला आहे, पण मी व्हॉइस ओव्हर देते म्हणून तसं सांगते बघा मी. बघा आपल्या शंकरपाळ्या छानपैकी तळून घ्यायच्या. सकाळी सकाळीच दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी लवकरच जायचं होतं, 5:45ला घरातून, त्याच्यामुळे 4 वाजता उठलो होतो. आवरून वगैरे झालं माझं सगळं. आता मी ही व्हिडिओ शूट घेतली 5:30ला, 5:30 वाजल्या होत्या त्यावेळेस. श्रीषा पण आपली तयार आहे बघा इथं. समृद्धी आणि मी बॅग वगैरे भरून ठेवले गावाला जायसाठी. ते आम्हाला सोडवा येणार होतं 2पर्यंत, ट्रेनने जाणार होतो आम्ही. तरी बघा सगळं आवरले. मी चावी वगैरे काढून घेते घराची, रूम लॉक करायची होती जायच्या आधी. मी व्हॉइसवर देते कारण सकाळ सकाळी इतक्या लवकर मोठ्याने बोलायचं म्हणजे आवाज सगळा घरात घुमल म्हणून. बघा पाठीमागं आपल्या ग्लासमध्ये दिसतंय सगळं, खिडकीमध्ये पाठीमागं शूट घेतलेलं वगैरे ते आवाज येत होता मला. तर मी म्हटलं थांबा मी आले बघते काय ते झालं का मला म्हणत होतं त्याचं, म्हणलं चला. हे बघा आता सकाळच्या वाजल्या तर 8:30 वाजल्या असतेल्या आणि थोडा थोडा पुण्यामध्ये पाऊस पण चालू होता. पुण्यातनं बाहेर निघलो ना त्यावेळेस मी शूट घेतलेला आहे थोडंसं, लय नाही घेतलं, थोडंच घेतलं, कारण श्रीषा पण आपली रडत होती त्याच्यामुळं लय शूट घ्यायला मला जमलं नाही. हे बघा दाखवते तुम्हाला श्रीषा पण. श्रीषा, श्रेया आणि समृद्धी तर झोपली होती, त्याच्यामुळं काय जास्त शूट मला घेता जमलं नाही. श्रीषा आपली रडतीया, तिला जायचं होतं पप्पांकडं. इकडच्या त्या साईडच्या रेल्वे आहेत ना त्याला अशी मोठी मोठी सीटं असतात, छोटी सीटं नसतात, बसायला वगैरे येतं मस्त असं, स्लिपिंगचं वगैरे पण असतं. पण आम्ही स्लिपिंगचं सकाळचंच आम्ही 10:30 वाजेपर्यंत दौंडमध्ये पोहोचलो, त्याच्यामुळं मग काय दुसरं तिकीट काढलं नाही आहे. हे बघा हे तिथं बसलेले ते व्हाईट शर्टवाले. नंतर आम्ही प्रवासाने माझं डोकं दुखत होतं बघा, चेहरा तर किती कसं झालं आहे. आणि श्रीषा आपली झोपली इथं गाडीमध्ये, सीटावरच टाकली तिला. माझं डोकं दुखत होतं, मी पण झोपली होती, पण म्हणलं चला थोडं शूट घ्यावं. हे बघा गावाकडचं वातावरण किती छान आहे इकडं, मस्त असं. पण आभाळ आलं होतं त्याच्यामुळं, आणि पाऊस पण थोडा येत होता बारीक बारीक, त्याच्यामुळं मग ते बघा किती छान वातावरण वाटतंय. आता हे 12:30 वाजल्या होत्या, आम्हाला घरी जास्तोपर्यंत 12च्या आसपासचंही शूटिंग असेल मला वाटतंय. बघा हे जंक्शनच्या जवळजवळ आल्यानंतर हे शूटिंग घेतलेलं आहे मी छानपैकी. गावाकडचं वातावरण वेगळं असतं. तर तुम्हाला कसं वाटलं आपलं माझं ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगत जावा सगळ्यांनी. व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा. हे बघा उन्हातान्हाची पण माणसं, एवढं ऊन नव्हतं तरी शेतातली कामं चालली ती, काय काय बघा दिसतात ती पाठीमाग लोकांची कामं चालली ती, शेतातली कामं करावीच लागते ती.
आमच्या इकडचा भाग जरा बागायतच आहे, म्हणजे आमच्या माझ्या माहेरकडचा भाग, त्याच्यामुळं. कसे वाटतात आपले ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगत जावं सगळ्यांनी. आणि उद्यापासून मी प्रयत्न करेन की आपला रोज ब्लॉग येतील, थोडे का होईना, मिनी ब्लॉग का होईना पण येतील. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. हे बघा, इथं भैया आलता न्यायला मला, आता मग दाखवते एक मिनटं. इथं फोर व्हीलर घेऊन आलता त्याला, म्हणजे आम्ही तिघी चौघी जणी आणि बॅग वगैरे होती, त्याच्यामुळं भैया आणि ड्रायव्हर एक. हे बघा, श्रेया झोपली आहे, समृद्धी. इथं बोगदा एक आहे, त्या म्हणजे बोगदा नाही आहे, ते उड्डाण पूल का काय केला आहे तिथून. मग तिथपर्यंत शूट घेतलं, मुलांना खायला वगैरे घेतलं घरी जाण्यासाठी. तर चला, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. आणि गावाकडचं ब्लॉग बघायला आवडतील का नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.